नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. आज आपण ई_पॅन म्हणजे काय, त्यात झालेले नवीन बदल, त्याचे फायदे आणि ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ई_पॅन म्हणजे इलेक्ट्रॉनिक पॅन कार्ड. हे IncomeTax डिपार्टमेंटने जारी केलेले डिजिटल फॉर्मॅटमधील पॅनकार्ड आहे, जे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये उपलब्ध आहे. ई पॅनमध्ये कार्डधारकाचे नाव, जन्मतारीख, फोटो, सही आणि दहा अंकी अल्फान्यूमेरिक पॅन नंबर असतो. पॅन टू पॉईंट ओ उपक्रमाअंतर्गत सरकारने पॅन कार्डमध्ये काही महत्त्वाचे बदल केले आहेत, ते आपण सविस्तरपणे पाहूया. एक, नवीन पॅन कार्डवर एक क्यू आर कोड जोडण्यात आला आहे, ज्यामुळे कार्डधारकाची माहिती त्वरित मिळवणे आणि पडताळणी करणे सोपे होते. दोन, पॅन टू पॉईंट ओ अंतर्गत पॅनकार्ड अर्ज प्रक्रिया पूर्णपणे पेपरलेस करण्यात आली आहे, ज्यामुळे फिजिकल डॉक्युमेंट्सची गरज कमी झाली आहे. तीन, पॅनशी संबंधित सर्व सेवा आता एकाच पोर्टलवर उपलब्ध आहेत, ज्यामुळे वेगवेगळ्या वेबसाईट्सला भेट देण्याची गरज नाही. आता आपण ई पॅनचे फायदे पाहूया. ई पॅनचे अनेक फायदे आहेत. ते काही मिनिटांत जारी केले जाते, ज्यामुळे अर्जदारांना त्यांचा पॅन नंबर लवकर मिळतो. नवीन पॅन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सोपी आणि सुविधाजनक आहे, ज्यामुळे अर्जदार घरी बसून अर्ज करू शकतात. नवीन ई_पॅन अर्ज प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे, त्यामुळे अर्जदारांना कोणतेही शुल्क भरावे लागत नाही. ई_पॅन ओळखपत्र म्हणून स्वीकारले जाते, ज्यामुळे ते विविध आर्थिक व्यवहारांसाठी उपयुक्त आहे. आता आपण ई पॅनसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पाहूया. सर्वप्रथम अर्जदाराने आयकर विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. वेबसाईटवर इन्स्टंट ई_पॅन ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर पुढील पेजवर Get New E PAN option निवडा. पुढे तुम्हाला तुमचा बारा अंकी आधार नंबर टाकावा लागेल आणि I confirm चेकबॉक्सवर क्लिक करावे लागेल. चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर तुमच्या AadhaarLink केलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी दिलेल्या जागेत टाका. नंतर तुमच्या आधारमधील तपशील पडताळा आणि आवश्यक बदल करा. सर्व तपशील बरोबर असल्यास अर्ज सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुमचे ई_पॅन काही मिनिटांत पी डी एफ फॉर्मॅटमध्ये डाउनलोडसाठी उपलब्ध होईल. टीप: ई पॅनसाठी अर्ज करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर आधारशी लिंक असणे आवश्यक आहे आणि तुमच्याकडे वैध आधार नंबर असणे आवश्यक आहे. ई_पॅन हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून डिजिटल पद्धतीने तयार केलेले पॅनकार्ड आहे, ज्यामुळे अर्ज प्रक्रिया सोपी, जलद आणि पेपरलेस होते. त्याचे फायदे आणि अर्ज प्रक्रिया समजून घेऊन तुम्ही सहज ई_पॅन मिळवू शकता. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे. त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.